नमस्कार आणि सप्रेम जय भीम. डॉ.आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भिमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या 30व्या भागात आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मागील भागात आपण पाहिले आमची ओखला सहल. या भागात आपण पाहणार आहोत कोलंबो बौद्ध धर्म परिषद. कोलंबो बौद्ध धर्म परिषद सिलोनमधील यंग मेन्स बुद्धिस्ट असोसिएशन या संस्थेने आम्हाला कोलंबो येथे भरणाऱ्या बौद्ध धर्म परिषदेत भाग घेण्यासाठी निमंत्रित केले होते. 25 मे 1950 रोजी विमानाने आम्ही कोलंबोला प्रयाण केले. आमच्या समवेत फेडरेशनचे सेक्रेटरी राजभोजही आले होते. जगातील 27 देशांचे प्रतिनिधी जागतिक बौद्ध भ्रातृपरिषदेचे उद्घाटन करण्यास पवित्र दात ठेवलेल्या मंदिरात उपस्थित होते. या परिषदेचा आमचा मुख्य उद्देश म्हणजे बौद्ध धर्माचे धम्मसंस्कार व विधी कसे असतात यांचे परीक्षण करून भारतात बौद्ध धर्म रुजविण्याच्या दृष्टीने काय करता येईल याचा अभ्यास करणे हे होते. आमची राहण्याची व्यवस्था श्रीलंकेची जुनी राजधानी कँडी येथे करण्यात आली होती. डॉक्टर साहेबांना परिषदेच्या अधिकृत सत्रात भाषण करण्याची विनंती करण्यात आली, परंतु त्यांनी तसे करण्यास नकार दिला. पण परिषदेच्या उद्घाटनाचा ठराव पास झाल्यावर मात्र त्यांनी प्रतिनिधींना संबोधून भाषण दिले. जगातील बौद्ध राष्ट्रांच्या प्रतिनिधींना ते म्हणाले, भारतात बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवन करण्याची वेळ येऊन ठेपली आहे. ते पुढे म्हणाले, बौद्ध राष्ट्रांनी केवळ धम्म परिषदा न भरविता त्यांनी धम्माचा जगभर प्रचार आणि प्रसार केला पाहिजे आणि धर्मासाठी त्याग करण्याची जबाबदारीही त्यांनी स्वीकारली पाहिजे. 5 जून रोजी यंग मेन्स बुद्धिस्ट असोसिएशनसमोर साहेबांनी भारतातील बौद्ध धर्माचा विकास आणि विनाश या विषयावर भाषण केले. ते म्हणाले, सर्वसाधारणपणे असा समज आहे की बौद्ध धर्म भारतातून नष्ट झाला आहे, पण हे साफ चुकीचे आहे. असेही म्हटले जाते की बौद्ध धर्म भौतिकदृष्ट्या नष्ट झाला आहे, हे मी मान्य करतो, परंतु आध्यात्मिक शक्ती, स्पिरिच्युअल फोर्स म्हणून तो अजूनही जिवंत आहे. हिंदू धर्म 3 अवस्थातून गेला आहे: वैदिक धर्म, ब्राह्मण धर्म आणि हिंदू धर्म. हिंदू धर्माची दुसरी अवस्था सुरू असतानाच बौद्ध धर्माचा उदय झाला. ब्राह्मण जातीने असमानतेचा प्रचार केला, बौद्ध धर्माने समानता शिकवली. शंकराचार्याच्या उदयानंतर बौद्ध धर्म भारतातून नष्ट झाला असे म्हणणे वस्तुस्थितीच्या विरुद्ध आहे. वस्तुस्थिती अशी आहे की शंकराचार्याच्या मृत्यूनंतरही कित्येक शतके बौद्ध धर्म अस्तित्वात होता.
भारतातील बौद्ध धर्माच्या ऱ्हासाची कारणे विशद करताना ते म्हणाले, माझ्या मते भारतातील बौद्ध धर्माच्या पाडावाची कारणे अशी आहेत. बौद्ध धर्माविरुद्ध प्रचार करणाऱ्या वैष्णव व शैव धर्मपंथाच्या लोकांनी बौद्ध धर्मातीलच आचार आणि चालीरीतींचा स्वीकार केला. दुसरे कारण म्हणजे भारतातील मुसलमानांची आक्रमणे होय. बख्तियारने बिहारवर स्वारी केली तेव्हा त्याने 5000हून अधिक बौद्ध भिक्षूंची कत्तल केली. त्यामुळे उरलेले भिक्षू आपला जीव वाचवण्यासाठी चीन, नेपाळ आणि तिबेट या शेजारच्या देशात पळून गेले. नंतरच्या काळात भारतातील बौद्धांनी धर्मांचे पुनरुज्जीवन करण्याचा प्रयत्न केला, पण तो यशस्वी झाला नाही, कारण जवळजवळ 90% बौद्धांनी हिंदू धर्माचा स्वीकार केला होता. आमच्या कोलंबो भेटीत आम्ही अनेक बौद्ध विहारांना भेटी दिल्या आणि तेथील बौद्ध धर्मीय चालीरीती व संस्कार यांचे निरीक्षण केले. कोलंबो येथील नगर सभागृहात आमचे भव्य स्वागत करण्यात आले. कोलंबोमधील अस्पृश्यांनी बौद्ध धर्म स्वीकारावा अशी साहेबांनी त्यांना विनंती केली. तसेच सिलोनमधील जनतेने दलितांच्या हितासाठी माता पित्याच्या आपुलकीने झटावे आणि त्यांना आपल्या धर्मात स्थान द्यावे असे आवाहन केले. परिषद आटोपल्यावर आम्ही भारतात परत यावयास निघालो. मुंबईला येताना वाटेत त्रिवेंद्रम व मद्रास येथे साहेबांनी व्याख्याने दिली. त्रिवेंद्रम येथील विधिमंडळ सभागृहात त्यांनी राज्यघटना व लोकशाही या विषयांवर मार्गदर्शन केले. त्रावणकोरचे मुख्यमंत्री, ॲडव्होकेट जनरल निर्बंध पंडित व न्यायमूर्तींशी त्यांनी सरकारी डाकबंगल्यात हिंदू कोड बिलावर प्रदीर्घ चर्चा केली. त्रिवेंद्रम येथे आमचा 2 ते 3 दिवस मुक्काम होता. त्या दरम्यान आम्हाला काही देवालये दाखवण्यात आली. तेथील पुरोहितांचे प्राबल्य आणि अन्नाचा नाश पाहून डॉक्टर साहेबांनी मनस्वी संताप व्यक्त केला. डॉक्टर साहेबांचा पुतळा. 19 जुलै 1950 रोजीच्या रात्री वराळ एका इसमास दिल्लीला घेऊन आले. दुसऱ्या दिवशी त्यांनी मला त्या इसमाला आणण्याचे प्रयोजन सांगितले. ते गृहस्थ शिल्पकार होते. त्यांचे नाव माडिलगेकर. साहेबांचा पुतळा तयार करण्याचा त्यांचा मानस होता. पुतळ्यासाठी लागणारी आवश्यक ती साधनसामुग्री त्यांनी सोबतच आणली होती. साहेब स्वतःचा पुतळा करून घ्यायला तयार होणार नाहीत. तसेच त्या शिल्पकाराचा मला अनुभव नसल्याने जर पुतळा बिघडला तर साहेब चिडतील म्हणून मी त्या गोष्टीला विरोध केला. त्या बाबतीत उत्सुकता दाखवली नाही. एके दिवशी जेवताना वराळेंनी खुद्द साहेबांनाच पुतळा करण्याबाबतीत विचारले. साहेब, छे, मी काय राजा किंवा संस्थानिक आहे काय? माझ्या पुतळ्याची काय जरुरी आहे? मुख्य म्हणजे सीटिंग्स द्यायला मला वेळही नाही. त्यानंतर साहेबांना मनमाड, औरंगाबाद, मुंबई येथे पूर्वनियोजित कार्यक्रमांना जावयाचे होते. औरंगाबादला त्यांना थैली अर्पण करणार होते. कॉलेजच्या जागेबद्दलही काम होते.
22 जुलै रोजी औरंगाबादला त्यांना 2001 रुपयाची थैली अर्पण करण्यात आली होती. जनतेत या समारंभाचा वृत्तांत आला होता. साहेबांच्या भाषणातील महत्त्वाचा भाग देणे मला आवश्यक वाटते, कारण दलित नेत्यांनी आजही त्यापासून बोध घेण्यासारखा आहे. साहेब म्हणाले होते, थैली अर्पण करण्याचे काही कारण नव्हते. आमिष वा लोभाने मी कधीही सेवा केली नाही. तुमची सेवा करीत राहणे मी माझे आद्य कर्तव्यच मानतो. मला थैल्यांचा जो थोडाफार पैसा मिळाला तो स्वतःकरिता मी कधीही वापरला नाही. गांधींस काही कोटींच्या थैल्या देण्यात आल्या, टिळकांस 9 लाख रुपयांच्या थैल्या दिल्या गेल्या, पण आपले असे मुळीच नाही. माझ्या हातून आपली निस्वार्थ सेवा व्हावी हीच माझी महत्त्वाकांक्षा आहे. माझ्या मित्रांनी प्रास्ताविक भाषणात ज्या गोष्टी सांगितल्या त्या अंगावर शहारे आणणाऱ्या आहेत. पूर्वीची स्थिती आणि आजची स्थिती यात आता फरक पडलेला आहे. एकदा आम्ही दौलताबादचा किल्ला बघावयास आलो असता माझे सहकारी तहान लागली म्हणून हौदात पाणी पिऊ लागले. तेव्हा 15-20 वर्षांच्या मुसलमान पोराने आमच्यावर शिव्यांचा वर्षाव केला होता. पाणी मैदानात पडले तर ते पसरून जाईल, डोहात पडले तर तिथे पाण्याचा संचय होईल. तद्वतच तुम्ही आपापसात एकजूट ठेवून शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या झेंड्याखाली एकत्र या. तुम्हास माणुसकीचे हक्क आहेत, ते कोणी हिरावून घेतले तर सरकारच्या विरुद्ध दाद मागण्यासाठी कोर्टात जाता येते. तेव्हा घाबरण्याचे काहीच कारण नाही. एकीने वागा हेच मला तुम्हास सांगायचे आहे. औरंगाबादहून येताना रॉयल एशियाटिक सोसायटीच्या मुंबई शाखेच्या विद्यमाने आयोजित एका समारंभात त्यांनी आपल्या बौद्ध धर्माच्या ओढीबद्दलचे विवेचन केले. प्राध्यापक ना. के. भागवत त्या समारंभाचे अध्यक्ष होते. औरंगाबाद मुंबईचे कार्यक्रम आटोपून 26 जुलैला आम्ही दिल्लीस परत आलो. साहेबांच्या अनुपस्थितीत वराळेंनी माझ्याकडून आमच्या बंगल्यात असलेला बुद्धाचा फोटो मला मागवून घेतला. त्या फोटोतील बुद्धाचे मॉडेल तयार करण्याचे त्यांनी ठरविले. बुद्धाचा पुतळा तयार झाल्यावर त्यांनी मला दाखविला. माडिलगेकरांची शिल्पकला मला फार आवडली. मी वराळेंना म्हणाले, यांनी चांगला पुतळा तयार केला आहे, आपण हा साहेबांना दाखवू, त्यांना निश्चितच आवडेल. रात्री जेवण चालू असताना मी साहेबांना सांगितले की माडिलगेकरांनी आपल्या बंगल्यातील बुद्धाच्या फोटोवरून बुद्धाचे सुंदर मॉडेल तयार केले आहे, आपणास ते नक्कीच आवडेल. जेवणानंतर 10च्या सुमारास आम्ही सर्वजण माडिलगेकरांना राहण्यास दिलेल्या खोलीत गेलो. बुद्धाचे मॉडेल पाहून साहेब निस्तब्ध झाले. त्यांनाही मॉडेल आवडले. त्यांनी माडिलगेकरांची प्रशंसा केली. नंतर त्या पुतळ्यासमवेत मी, साहेब, वराळे व माडिलगेकरांचा फोटोही घेण्यात आला. मलाही बुद्धाचे मॉडेल आवडले असल्याने साहेबांचाही पुतळा माडिलगेकरांनी तयार करावा असे मी सुचविले. वराळेंनीही विनंती केली. साहेबांनी नकार दर्शविला नाही. ते स्तब्ध राहिले. एक प्रकारे त्यांनी मूक संमतीच दिली.
योगायोगाने पीपल्स एज्युकेशन सोसायटीलाही एक पुतळा करून हवा होता. मला याबाबतीत सिद्धार्थ कॉलेजचे प्राचार्य पाटणकर यांनी विचारणा केली होती. माझ्या मनातही साहेबांचा पुतळा व्हावा ही तीव्र इच्छा होती. मग मी सिटिंग देण्यासाठी साहेबांची संमती मिळविली. माडिलगेकर अनायासे बंगल्यावर होतेच. आम्ही त्वरित पुतळ्याचे काम सुरू केले. साहेब जेवायला आले म्हणजे डायनिंग रूममध्येच मॉडेलचे काम रोज सुरू झाले. एके दिवशी साहेबांचे निरनिराळ्या अँगलमधून अनेक फोटोही घेण्यात आले. काही दिवसात साहेबांच्या पुतळ्याचे क्ले मॉडेल तयार झाले. सोसायटीच्या मागणीनुसार त्याचे ब्रॉन्झ पुतळ्यात रूपांतर करण्यात आले आणि सोसायटीचे रजिस्ट्रार कमलाकांत चित्रे यांच्या पुढाकाराने त्या पुतळ्याची स्थापना ग्रंथालयात करण्यात आली. पुढील भागात पाहू आजन्म विद्यार्थी डॉक्टर आंबेडकर आणि वरळी बुद्ध विहारातील डॉक्टर आंबेडकरांचे भाषण. भेटू पुढील भागात.